काय मग बाबा?
अरे काय मस्त, छान एकदम. तू सांग, तुझं काय चाललंय?
काय नाही, निवांत आराम चाललाय. तू सांग काय विषय?
अरे काय नाही, आलो होतो इथे तर बोललो तुला भेटून जाऊ, आठवण आली तुझी खूप.
हम्म, बरं केलंस.
तर बोललो बरं आहे तुला भेटू जरा, बरेच दिवस झाले भेटलं नाही. तू काय येत नाही बाहेर वगैरे? अरे हे वरद सीड्स काय?
हे <laughs> गेली पाच वर्ष म्हणजे मी कांद्याची जी काही शेती करतो आणि ही जी काही प्रगती आहे ती सगळी प्रगती ह्या वरद सीड्स बाहुबली एकशे एक या कांद्याच्या बियाण्यामुळे आहे.
अरे वा.
नाही तर तुला माहिती आहे किती मेहनत लागते, किती त्रास होतो शेती करताना.
हो रे.
बाहेर गाड्या आहेत दोन, एवढी शेती आहे, सोन्यासारखं पिकं आलंय. <laughs> फक्त वरद सीड्स बाहुबली एकशे एक मुळे मी इतका निवांतपणे बसू शकतो.
अरे वा वा वा, छान.
बाहेरच्या दोन गाड्या उभ्या आहेत, हा जो काही बंगला बांधला, ही जी काही एवढी प्रगती झाली आहे ही फक्त वरद सीड्स बाहुबली एकशे एक या कांद्याच्या बियाण्यामुळे.
वा वा,
आणि याचं जर्मिनेशन नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे. गेले पाच वर्षापासून मी हे हे वापरतोय बियाणं.
छान छान.
<laughs> एकाच झटक्यात संपवलास.
हो.
<laughs>